Shraddha रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत जवसाची चटणी. त्याच्यासाठी मी एक वाटी जवस घेतलेला आहे, 2 कांड्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, चवीनुसार मीठ, 2 चमचे लाल तिखट आणि 1 चमचा जिरे. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. आपली कढई तापलेली आहे, आपण त्याच्यामध्ये जवस टाकू आणि भाजून घेऊ. हे जवस धुवायचं नाही आहे, आपल्याला तसंच घ्यायचं आहे. जवस धुतल्यानंतर ते चिकट होत असते. आपलं जवस जवळपास भाजत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता जवसाचा रंग बदललेला आहे. आता आपण ह्याला आणखीन 1 मिनिट भाजून घेऊ. जवस भाजते वेळेस कसा आवाज येते तुम्ही पाहू शकता. आपलं जवस भाजलेलं आहे, आता आपण ह्याला काढून घेऊ. मी जवस एका ताटामध्ये काढून घेतला आहे. आता आपण ते थंड होऊ देऊ. आपली कढई गरमच आहे, त्याच्यामध्ये आपण हे जिरे थोडे भाजून घेऊ. जिरे गरम झालेले आहेत, आता आपण ते जवसावर टाकून घेऊ. आता आपण ह्याला थंड होऊ देऊ. आपलं जवस थंड झालेले आहे, आता आपण ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये जवस टाकला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे लसण टाकून घेऊ. लसण न सोलताच टाकायचं आहे. मीठ, लाल तिखट. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊ. आपली चटणी काढून झालेली आहे. आता आपण हिला एका भांड्यात काढून घेऊ. आपली चटणी बनवून तयार आहे. ही चटणी 1-1.5 महिना चांगली राहते. फक्त हिचं जवस पूर्ण थंड झाल्यानंतरच हे मिक्सरला आपण बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.